नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. सर्वांना माहितीच असेल की Helping Hands Save and Learn समूहाने नुकतीच पाच वर्ष पूर्ण केलेली आहे. जानेवारीमध्ये आपला एक उत्कृष्ट कार्यक्रम पार पडला. त्याचप्रमाणे आपला येत्या जूनमध्ये आठ जून दोन हजार पंचवीस रोजी शैक्षणिक साहित्य वाटप व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार आपण आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाचे ठिकाण दीपलक्ष्मी पतसंस्था सातारा येथे आहे. आठ जूनला आपण जे आपल्या संपर्कातील विद्यार्थी आहेत, गरजू विद्यार्थी आहेत, त्यांना आपण वह्या वाटपाचं काम करणार आहे आणि दहावी बारावीमध्ये जे उत्कृष्ट मार्क पाडून जे उत्तीर्ण झालेले आहेत असे विद्यार्थ्यांचे आपण सत्कार करणार आहोत. त्या संदर्भातली कार्यक्रम पत्रिका आहे ती ग्रुपवर येईल. त्यानंतर दुसरा एक आपण नवीन उपक्रम यावर्षी चालू करतोय, तो म्हणजे ग्रामीण भागामध्ये जाऊन किंवा दुर्गम भागामध्ये जाऊन आपण वह्या वाटपाचा कार्यक्रम यावेळी आयोजन केलेला आहे. या वर्षीचा जो टप्पा आपला असणार आहे तर तो ठोसेघर, राजापुरी, चिखली ही जी हायस्कूल्स आहेत आणि त्याच्या जवळची तीन प्राथमिक शाळा आहेत, या शाळांमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम आपण आयोजन केलेला आहे. तर त्या कार्यक्रमाचं नियोजन आपण पंधरा जूनपासून ते पुढल्या आठवड्यात म्हणजे पंधरा जूनच्या आठवड्यात चालू करणार आहोत. शाळेशी संपर्क करून त्या पद्धतीने आपण तो कार्यक्रम नियोजन केला जाईल. दोन्ही कार्यक्रमाचे जे काही कार्यक्रम पत्रिका आहे, रूपरेषा आहे, तर ती ग्रुपवर पाठवली जाईल. तरी सर्वांनी आपापल्या पद्धतीनं कार्यक्रमाला उपस्थित कसं राहता येईल त्या पद्धतीनं विचार करावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपले मेंबर जवळजवळ आता साडेचारशे ते पाचशे पर्यंत आलेले आहेत. गेल्या जानेवारीमध्ये बऱ्याचशा सदस्यांनी अमाऊंट दिलेली आहे आणि काही सदस्यांनी अमाऊंट द्यायची बाकी राहिलेली आहे. तरी येत्या जूनच्या कार्यक्रमाच्या आधी सर्व सदस्यांनी आपली जी काही तीनशे पासष्ट अमाऊंट आहे तर ती लवकरात लवकर जमा करावी. कारण यावर्षी आपण एक दत्तक विद्यार्थिनी घेत आहोत. आतापर्यंत आपल्या दोन दत्तक विद्यार्थिनी आहेत, यावर्षी तिसरी दत्तक विद्यार्थिनी आपल्याकडे येते. तर ह्या वेगवेगळ्या उपक्रमामध्ये काय होते की आपल्याला आर्थिक निधी कमी पडायला नको किंवा कुणाचं आर्थिक निधी नसल्यामुळं शिक्षण कुणाचं अर्धवट राहायला नको, या विचारानं आपण हा ग्रुप चालू केलेला आहे. तरी सर्व मेंबरला आपण ज्यांना ॲड केलेलं आहे त्यांना हे सगळी पूर्वकल्पना दिली होती. त्याच्यामुळं जे जे मेंबरनी आतापर्यंत अमाऊंट जमा केलेली नाही त्यांनी अमाऊंट लवकरात लवकर जमा करा. आपल्या संस्थेचा जो काही स्कॅनर आहे तो ग्रुपवर पाठवलेला आहे. त्याचबरोबर आपल्या संपर्कात कोणी जर असेल पण तो ग्रुपमध्ये व्यक्ती नाही तर त्याच्याकडून सुद्धा अमाऊंट जर मिळत असेल तर ते अवश्य घ्यावी. आपले बरेचसे जे काही सदस्य आहेत त्या सदस्यांमार्फत आपले नवीन सदस्य जॉईन होत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. एक काळ होता की आपल्याला हेल्पिंग हँड्सचे मेंबर शोधायला लागायचे, पण आता स्वतःहून विद्यार्थी येत आहेत आणि समूहाला जॉईन होत आहेत. त्यामुळे आपलं खूप काम जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे.
सर्वांच्या सहकार्यानं आपण इथपर्यंत प्रवास केलेला आहे, इथून पुढेही प्रवास करणार आहोत. फक्त जे आपलं धोरण सुरुवातीला होतं की पैशाअभावी पुन्हा शिक्षण थांबायला नको, तर तीच जी काही वाटचाल आहे तर ती आपली कंटिन्यूस राहावी यासाठी सर्वांनी आर्थिक मदत करणं महत्त्वाचं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काही सदस्यांनी जानेवारीमध्ये अमाऊंट दिलेली आहे ती पुन्हा देत आहे, तर ते तसं करू नका, कारण आर्थिक तपशील देताना परत अडचणी होते. कारण आपली संस्था आपण आता ऑडिटला वगैरे सामोरं जाणार आहोत आणि मग त्यावेळी पावत्या वगैरे एकाच नावाच्या दोन पावत्या ह्या करणं थोडंसं प्रॉब्लेममध्ये येईल. त्याच्यामुळे शक्यतो ज्यांनी अमाऊंट दिलेली आहे त्यांनी परत अमाऊंट द्यायची गरज नाही. आणि आपलं आधी असं ठरलेलंच आहे की वर्षातून एकदाच अमाऊंट द्यायची, त्यामुळे ज्यांनी जानेवारीमध्ये अमाऊंट दिलेली आहे त्यांनी अमाऊंट द्यायची काही गरज नाही. तरी सर्व सदस्यांना एक विनंती आहे की आपली जी अमाऊंट कुणाची राहिली असेल त्यांनी लवकरात लवकर अमाऊंट समूहाला जमा करावी. सोबत आपल्या संपर्कात कुणी गरजू विद्यार्थी असतील की ज्यांना पैशाअभावी शिक्षण पूर्ण करता येत नाही किंवा काही अडचणी असतील तर त्यांना समूहापर्यंत पोहोचवावं. आपण त्याचं शिक्षणाची जी काही प्रोसेस आहे किंवा काही प्रश्न आपल्याला सोडवता येतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. कार्यक्रमासंदर्भात सूचना येतील तर तुम्ही कार्यक्रमाला अवश्य या. पुन्हा एकदा सांगतो, दोन वेगळे कार्यक्रम आहेत. आठ जूनला शैक्षणिक साहित्य आणि यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार हा कार्यक्रम सातारा येथे होणार आहे आणि दुसरा कार्यक्रम पंधरा जून पासून ते एकवीस जून पर्यंत कुठल्या तरी एका दिवशी आपण ठोसेघर राजापुरी चिखली येथे जाऊन वह्या पुस्तक वाटपाचा कार्यक्रम करणार आहोत. तर त्या शाळामध्ये, त्या कॉलेजेसमध्ये, जेणेकरून आपल्याला तो कार्यक्रम कार्यक्रमामार्फत अनेक विद्यार्थी आपल्या समूहापर्यंत पोहोचू शकतात आणि त्यांना संस्था कळू शकते. प्लस त्याच्यातून आपली जी काही विद्यार्थ्यांचा जो काही संख्या आहे ती वाढू शकते. ठीक आहे, सर्वांनी कार्यक्रमाला अवश्य या. ठीक आहे, धन्यवाद.